You're watching Ahmednagar City Channel.
झोपडपट्ट्यांमध्ये गुंड कायम दमदाटी करत असतात. झोपडपट्टी भागामध्ये अनेक प्रकारचे अवैध व्यवसाय निर्माण करून तरुण युवकांमध्ये दहशत पसरविण्याचे काम करत असतात. अशाच प्रकारे रामवाडी या ठिकाणी यांचे अनेक अवैध व्यवसाय आहेत. त्यामधील एक बिंगो नावाचा अवैध जुगार व्यवसाय आहे. त्याविरोधात स्थानिक नागरिकांनी तक्रार केली असता त्याचा मनात राग धरून समस्त झोपडपट्टी भागात 40 ते 50 गुंडांसह तलवारी काठ्या घेऊन झोपडपट्टीत घुसून दिसेल त्याला मारहाण केली. सदरचा प्रकार 15 डिसेंबर रोजी रात्री 10:30 वाजण्याच्या सुमारास घडला. त्याबाबत आपण स्थानिक CCTV footage पाहू शकता. त्यामध्ये आपणास सदरचे गुंड स्पष्टपणे दिसतील. सदर प्रकरणामुळे समस्त रामवाडीकर भयभीत झालेले असून येथील लोकांचे जगणे मुश्किल झालेले आहे. सदर गुन्हेगारांवर तोफखाना पोलीस स्टेशनमध्ये अनेक प्रकारचे गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. तो कायम गरीब, दलित, मागासवर्गीय युवकांना टार्गेट करत असतो आणि त्यांना मारहाण करीत असतो. त्यामुळेच आज समस्त रामवाडीकर आपणास कळकळीची विनंती करत आहे की संबंधित गुंडांवर जास्तीत जास्त कडक कायदेशीर कारवाई करण्यात यावी, जेणेकरून भविष्यात अशा प्रकारचे कृत्य होणार नाही.
काल रात्री 10:30 वाजेच्या सुमारास सूर्या जाधव याने रामवाडीमध्ये मातंग वस्तीवर हल्ला केलेला आहे. त्या संदर्भात रामवाडी परिसरामध्ये जाऊन आम्ही या ठिकाणी पाहणी केली आणि तिथल्या नागरिकांना या ठिकाणी आम्ही विचारलं की हा प्रकार कशामुळे आणि का झालाय, तर तिथल्या नागरिकांनी सांगितले की सूर्या जाधवचे या नगर शहरामध्ये अवैध धंदे आहेत, रामवाडी परिसरामध्ये बिंगोचा धंदा तो चालवतोय आणि आमच्या गरीब कुटुंबातील मुलं महिला त्या ठिकाणी काचा पत्रे गोळा करतात आणि त्या ठिकाणी बिंगो खेळायला जातात. आणि म्हणून सुज्ञ नागरिकांनी त्या ठिकाणी रामवाडीतल्या नागरिकांनी सूर्या जाधव याला सांगितलं की आमच्या वस्तीतल्या गोरगरीब माणसाला या ठिकाणी बिंगो खेळू देऊ नको. त्याचा त्याला राग आला आणि त्यांनी 100 माणसं, 100 तरुण व्यसनाच्या दारू पाजून त्या रामवाडीमध्ये ते मुलं घुसवले आणि दिसन त्याच्या अंगावर तलवार टाकली, दिसन त्याची गाडी फोडण्याचा कार्यक्रम केला, दिसन आमच्या माता भगिनीला शिव्या देण्याचा काम, दमदाटी देण्याचं काम रात्री 10:30 वाजता त्या ठिकाणी झालेलं आहे. आणि म्हणून मला सूर्या जाधवला सांगायचंय की अरे मांगाची जात आहे, 700 किलोचं जनावर 5 मिनिटात सोडणारी आमची अवलाद आहे. कायद्याचा आम्ही आदर करतोय, परंतु जर परत एक पुन्हा एकदा सांगतो, आमचे हात जरी कायद्याने बांधले जर असतील तर जर आमचा कायद्याने हात या ठिकाणी आम्हाला सोडावा लागणार आहे आणि जर सोडला तर त्याचे वाईट परिणाम होतील. आणि पुन्हा एकदा सांगतो, पोलीस प्रशासनाला आम्ही या ठिकाणी सांगितलेलं आहे, जिल्हा पोलीस अधीक्षक साहेबांना आम्ही भेटलेलो आहोत. जिल्हा पोलीस अधीक्षकांनी आम्हाला सांगितलंय की त्याच्यावर अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करू, त्याच्यावर एमपीडी अंतर्गत मोका अंतर्गत कारवाई करू, अशा प्रकारचं आश्वासन या ठिकाणी पोलीस अधीक्षक साहेबांनी आम्हाला दिलेलं आहे. त्याचबरोबर डीवायसी साहेब भारती साहेब यांनी सुद्धा आम्हाला त्या ठिकाणी आश्वासन दिलंय की गुन्हेगाराला पाठीशी घालणार नाही. तुमची जी मागणी आहे सुरेश जाधववर अॅट्रॉसिटी दाखल कुठल्याही प्रकारची मी करणार आहे. आणि डीवायएसपी साहेब आता थोड्याच वेळामध्ये तोफखाना पोलीस स्टेशनमध्ये जाऊन त्याच्यावर कारवाई करणार आहेत आणि त्याला अटक करणार आहेत. अशा प्रकारचं आश्वासन आम्हाला या रामवाडीतल्या तमाम जमलेल्या मातंग समाजाला या ठिकाणी पोलीस प्रशासनाचं दिलेलं आहे. मला कळत नाही काय प्रकार चाललेला आहे. अरे दिवसा ढवळा जर तुम्ही तलवारी घेऊन जर आमच्या मातंग वस्तीमध्ये, आमच्या दलित वस्तीमध्ये जर घुसत जर असाल तर आम्हाला सुद्धा जर कायद्याने जर या ठिकाणी न्याय मिळाला नाही तर आम्हाला सुद्धा सूर्या जाधव तुझ्या घरावर दांडकच घेऊन यावं लागेल, एवढं मी या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. जय लहूजी, जय भीम.
समस्त मातंग समाज आणि विशेषतः रामवाडीतले झोपडपट्टीमधील रहिवाशीद्वारे सन्माननीय उपाधीक्षक साहेबांना एक निवेदन दिलं. निवेदन यासाठी दिलं की झोपडपट्टीमध्ये गुंडा राज प्रकार चालू झाला. आपण बिहारला जायची गरज नाही, आता आता सरस हे प्रकरण तुम्हाला बघायला मिळेल. टार्गेट धरायचे, काहीतरी मुलं टार्गेट करायचे, युवकांना हाताशी धरायचं, दारू पाजायची, झोपडपट्ट्यामध्ये घुसवायचं. अरे हे लोक गरीब आहेत, हे अत्यंत भयभीत झालेले लोक आहेत. कागद काच पत्रा इचून संध्याकाळी सुखाचे दोन घास खाण्याचा यांचा मानस असतो आणि ते दुखाचे सुखाचे दोन घास खाताना कुणीतरी विष काढण्याचं काम याच ठिकाणी केलं जातं. पण झोपडपट्टी जरी संयमी असली तरी असा विचार करू नका की ती जास्तच संयमी. वेळ आली ना तर आमचे उमाप साहेब समाजाचे नेते आहेत, त्यांनी जो इशारा दिलाय त्या इशाराला आज समस्त रामवाडीकर जाहीर पाठिंबा देत आहे. तुम्ही आज 50 लोक 60 लोक आमच्या झोपडपट्टीत घुसता होय. कारवाईचा आम्ही निवेदन दिलेलं आहे, कारवाई होईल अशी अपेक्षा करतो. जर कारवाई झाली नाही तर उमाप साहेबांच्या नेतृत्वाखाली एक मोठं आंदोलन या ठिकाणी आम्ही उभारू आणि तुर्तास निवेदन देऊन हा विषय कायद्याच्या चाकोरीमध्ये सोडून देऊ. आणि सर्व मित्र सहकारी आले त्याबद्दल मी उमाप साहेबांच्या वतीने, झोपडपट्टीच्या वतीने आभार मानतो.
दवाखान्यातून येत असताना 101 मुलं सुरेश जाधवचे ते कुठाले होते, बिंगो का काय खेळत होते तिथं. त्यांचं पेट्रोल पंपापाशी त्यांचं बिंगोचा हे धंदा आहे 2 नंबरचा, आणि बंद करायला लावला आमच्या इथल्या मुलांनी. तर त्या मुलांना त्यांनी हानमार केली आणि आमच्या महिलांवर सुद्धा दगडफेक केली. महिला गेल्या त्या शिव्या गाळ्या केल्या. त्या बिंगोचा त्रास आम्हाला आहे. 2 नंबरचे धंदे होतात तरी पोलीस लोक तिथं लक्ष देत नाही, येत नाही. तर अजिबात तिथं लक्ष कुणी देतच नाही. आमच्या रामवाडीला कुणी वालीदारच नाही. 5 वर्ष झाले रामवाडीला आमच्या दरवर्षी अत्याचार आहे. 5 वर्ष झाला अत्याचार चालू आहे रामवाडीमध्ये. 5 वर्ष कुणी आमच्या इथं येच नाही उमेदवार.
इथून पुढे दांडकं हातात घ्यावं लागेल, दांडकं हातात घ्यावं.
इथून वर आम्ही जे येणार त्यांना दांडक्यांनी हाणणार.
प्रतिनिधी Ainul Shaikh, ATV news, Nagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagarमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.